हृदयी शंकर साठवावा. आणि तो देव एकदा साठल्याच्या नंतर आपल्याला कशाची आवश्यकता आहे? कशाचीच आवश्यकता नाही. म्हणून त्या भगवंताला आपलंसं करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एक सांगू का, हा जीव आहे, या जीवाला किती मित्र येतो? 4 मित्र येते या जीवाला. आणि 4 मित्रापैकी हा जीव 3 मित्रावरती प्रेम करतो. किती? असंच एका महाराजाकडे गेला आणि महाराजाला जाऊन म्हणला, महाराज ऐका, माझं भविष्य सांगा. आणि त्या महाराजानं तोंडाकडे पाहिल्या पाहिल्या म्हणलं, बाबा आई, वार सोमवार, दिनांक 32 आणि 2033 मध्ये तू मरणार आहेस. ऐका, 2000 किती? 33 मध्ये मरणार आहेस, दिनांक किती? 32, आणि तू मरणार आहेस. त्यावेळेस या जीवाने विचार केला, बाबा आपण मरणार आहोत, ऑलरेडी आपल्याकडं 4 मित्र आहेत, पण माझ्या जीवाचे 3 मित्र आहेत, मी त्यांच्याकडे जाऊन माझं मी दुःख व्यक्त करू शकतो. आणि महाराज पहिल्या मित्राकडे गेला आणि पहिल्याला विचारले, आई 32 तारखेला मी मरणार आहे, तू माझ्यासोबत येशील का? त्यावेळेस पहिल्या मित्रानं म्हणलं, ऐक, तू कुठपर्यंत म्हणशील तिथपर्यंत मी तुझा विलाज करण्यासाठी येईल, पण त्याच्या पलीकडे काही मला होत नाही. ठीक आहे म्हणे. दुसऱ्या मित्राकडे गेला, ए आई, मी या अमुक अमुक तारखेला अमुक अमुक वारी मी मरणार आहे, तू माझ्यासोबत येशील का? कारण आतापर्यंत पूर्ण जिंदगीभर फक्त मी तुला प्रेम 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 आणि प्रेमच देत आलोय, येशील का माझ्यासोबत? त्यावेळेस त्या दुसऱ्या मित्रानं सांगितलं, अरे ऐक ना, तू मर, मी तुझ्यासाठी फक्त 1 वर्ष रडेल. किती? 1 वर्ष रडेल, पण त्याच्या पलीकडे माझ्याकडून काहीच होणार नाही. ठीक आहे म्हणे. तिसऱ्या मित्राकडे गेला, ए ऐक ना रे, त्या दोघांनी तर मला नकार दिला, खूप अपेक्षा घेऊन मी तुझ्याकडे आलोय, आणि ऐक, मी अमुक अमुक तारखेला मरणार आहे, या या दिवशी मी मरणार आहे, हे ऐकणार आहे, तू येशील का माझ्यासोबत, येशील का? त्यावेळेस त्याने सांगितलं, ऐक ना मित्रा, मी तुला हात जोडून विनंती करतो, हात जोडून मी तुला शरण येतो, ए ऐक, अरे मी तुझे आयुष्यभर साथ दिली. किती दिवस साथ दिली? ज्या वेळेस तुझ्याकडे सुख होतं तेव्हा मी तुला साथ दिली, पण हे ऐक ना, तुझ्यावर आता दुःख आले, तू ऑलरेडी या मोहमायेमध्ये अडकलेला आहेस, आणि मी तुझ्यासोबत येईन, पण कुठपर्यंत?
त्या सरणापर्यंत मी तुझ्यासोबत येईल. ते ऐक ना, त्याच्या पलीकडे मला काहीच होणार नाही. ठीक आहे. आता चौथ्या मित्रावर याने प्रेमच करत नव्हता, त्याला विचारायचा प्रश्न येतो का? हा निराश होऊन जाऊ लागला. त्यावेळेस चौथ्या मित्राने विचारले, आई, मला पण विचार ना की किती प्रेम करतो मी तुझ्यावरती. ए ऐक ना, आयुष्यभर मी तुझ्यावर प्रेमच केलं नाही, तुला विचारण्याचा काय प्रश्न येतो? नाही नाही, तरी पण विचार, तू विचारून तर बघ मला. त्यावेळेस विचारला, आई, अमुक अमुक तारखेला या या दिवशी मी मरणार आहे आणि तुला माझ्यासोबत यायचंय. त्यावेळेस चौथ्या मित्राने इतकं छान उत्तर दिलं, तू मला नेहमी माझा तिरस्कार करत राहिलास. बऱ्याच मंदिरामध्ये सांगितलं जात होतं भगवंताचं नामचिंतन करा, देवाचं नामचिंतन करा, तू ती केला नाहीस. पण आई, तरी सुद्धा मी तुझ्यासोबत येणार, जेणेकरून तू मला विचारायला आलास की माझ्यासोबत येशील का नाही, मला मान दिलास, मी तुझ्यासोबत कुठपर्यंत म्हणशील मी तिथपर्यंत येण्यासाठी तयार आहे, चल मी तुझ्यासोबत निघालो. तुम्हाला सांगू हे चार मित्र कोण आहेत? पहिला मित्र म्हणजे आपला संसार, पैसा. कुठपर्यंत येतो पैसा? जिथपर्यंत विलास करण्यासाठी हा उपयुक्त पडणारा पैसा तिथपर्यंत येतो, त्याच्या पुढं येत नाही. दुसरा मित्र आहे, एक वर्ष तुझ्यासाठी मी रडेन म्हणणारे आपले नातेवाईक, ही मोहमाया. त्याच्यानंतर तिसरा जो मित्र आहे तो तिसरा मित्र म्हणजे हा एक शरीर, ज्याला आपण पावडर लावलो सुंदर करतो. हे शरीर सोबत येणार आहे का? नाही. चौथा मित्र जो आहे तो म्हणजे तो भगवंत आहे आणि तोच एकमेव संपूर्ण या जीवनाचं सार आहे आणि तोच एकमेव शेवटपर्यंत आपल्या सोबत येणार आहे. म्हणून त्याला वेळ देत चला. चौथ्या मित्रावरती सर्वांनी प्रेम करत जावा, त्याला वेळ देत जा, त्याचं दिवसातून एकदा तरी स्मरण करत जावा. कारण एक सांगू, हे जग कसं आहे, हे देवा कोणीच नाही या जगामध्ये. त्या भगवंताच्या सत्ते, तुझी या सत्तेने वेदासी बोलले. या सृष्टीच्या कणाकणावरती त्याची सत्ता आहे, म्हणून वेळ गेलेली आहे. जोपर्यंत वेळ आपल्या हातामध्ये आहे तोपर्यंत त्या भगवंताचं चिंतन करत जा.